श्री स्वामी समर्थ. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. सर्वांना कसे आहात तुम्ही सर्वजण? आनंदी आणि आरोग्यदायी असणार ही श्री स्वामी समर्थाच्या मी प्रार्थना करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्या सर्वांचं परत एकदा खूप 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 स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त बरेच सेवेकरी काही ना काहीतरी एक छोटीशी सेवा करतात. या गुरुपौर्णिमेनिमित्त मी तुम्हाला एक छोटीशी गजानन महाराजांची सेवा सांगणार आहे. ज्यांच्या आयुष्यामध्ये गजानन महाराजांची सेवा घडते, ज्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये गजानन महाराजांचं नामस्मरण किंवा ज्याच्या मुखामध्ये गजानन महाराजांचं नाव आहे त्याच्या जीवनामध्ये सुखाचा सागर असल्याशिवाय राहत नाही. गजानन महाराजांनी विजय ग्रंथामध्ये जे जे चमत्कार झालेले आपल्याला विजय ग्रंथामध्ये गजानन महाराजाचे म्हणजे वाचल्यावर माहिती होते, आपल्याला त्यांच्याबद्दल खूप काही ज्ञान मिळतं. आणि त्यांच्याबद्दल ज्या ज्या दुःखामध्ये गजानन महाराजांचा भक्त ज्या संकटामध्ये अटकलेला आहे, अर्ध्या रात्री गजानन महाराज त्याच्या सेवेला त्याच्या दुःखामध्ये अर्ध्या रात्री धावून येतात. हा बऱ्याच सेवे माझी सेवेकरांचा विश्वास आहे आणि ही सत्य घटना आहे. जो सेवेकरी गजानन महाराजांची मनापासून श्रद्धेनं भक्तिभावाने फक्त गजानन महाराजांची छोटीशी सेवा करतो, त्याच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये गजानन महाराजाला त्याच्या रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये त्याच्या हृदयामध्ये स्थान देतो गजानन महाराजांसाठी. त्या माणसाच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारची कोणतीही दरिद्री, पैसा किंवा कोणतंही दुःख किंवा मग कुठल्याही प्रकारचं कोणतंही दुःख, चिंता, संकट, नजर, कोणत्याही म्हणजे कोणत्या प्रकारची वनामती, कोणत्या प्रकारचं कोणतंही संकट येत नाही. तो पूर्णपणे सर्व संकटातून मुक्त होत असतो. कारण त्याला संरक्षा म्हणजे आपण जे बोलतो ना रक्षासूत्र जे आहे का, तर रक्षासूत्र गजानन महाराजाचा जो कोणी सेवेकरी आहे त्या तो सेवेकरी गजानन महाराज त्याचा एक रक्षासूत्र म्हणून म्हणजे पूर्णपणे आपल्या भोवती गजानन महाराजांचा एवढी पावर ऊर्जा असते की त्या माणसापर्यंत कोणतीही नकारात्मक शक्ती त्या माणसाच्या म्हणजे आजूबाजूला सुद्धा प्रवेश करत नाही. कारण गजानन महाराजाच्या नामामध्ये एवढी शक्ती आहे, एवढे अनुभव आलेत मला गजानन महाराजांचे. आणि असे बरेच लाखो करोडो लोक आहेत. आजसुद्धा गजानन महाराजांची पालखी गजानन शेगावापासून तर औंढा नागनाथपर्यंत आजचा जो दिवस आहे, आजचा आज तेरा दिवस झाले. तेरावा मुक्काम औंढा नागनाथमध्ये श्री गजानन महाराजांचा जो म सोहळा आहे तर ती आज पायी दिंडी निघालेली आहे आणि ती पायी शेगावपासून तर पंढरपूरपर्यंत ती लोकं चालत जातात. दोन ते अडीच महिन्याचा हा सहवास असतो. आज पण गजानन महाराजाची सेवा करण्यासाठी जेव्हा आपण शेगावाला दर्शनासाठी जातो तिथं या जगामध्ये असं एकमेव गजानन महाराजाचं स्थान आहे की तिथं एवढी स्वच्छता आहे, तेवढी स्वच्छता आज पण कोणत्याही ठिकाणी नाही आहे. असं नाही की खूप ठिकाणी प्रत्येक मंदिरामध्ये घाण असते असं नाही, पण गजानन महाराजाच्या तिथं जी काही स्वच्छता आहे, जी काही सुविधा आहे, जागोजाग पाणी, जागोजाग सेवेकरी, प्रत्येक ठिकाणी सेवे सोय सेवेकरी, माऊली एक गोडवा, त्या तोंडातून एक साखर बाहेर पडते. माऊली बोलून आपण समोरच्या व्यक्तीला माऊली म्हणून प्रेमाने एखादा व्यक्ती चुकत असेल, भक्त एखादा आला असेल, त्याच्यामध्ये काही नकारात्मक असेल, तो चुकीचा करत असेल तर माऊली प्रेमानं गोड बोलून ती सेवेकरी आपल्याला त्यांची ती सेवा निस्वार्थपणे खूप चांगल्या मनाने ती सेवा पार करत असतात. म्हणून गजानन महाराजाचं आज पण म्हणजे समाधी घेतल्यानंतर गजानन महाराजांनी असे अनेक भक्त आहेत की त्या भक्ताला संकटातून बाहेर पाडलेलं आहे गजानन महाराजांनी. म्हणून गजानन महाराजांनी गजानन महाराजाचं प्रत्येक घरामध्ये एक छोटीशी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. ज्या घरामध्ये ती सेवा होती त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचं त्या माणसाला म्हणजे असं बोलतो आपण एखाद्या जंगलामध्ये गेलो आणि आपल्या मागे एखादा कोल्हा, लांडगं, वाघ लागलेला आहे, आपण घाबरून जातो. तर तसंच आपल्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता किंवा वाईट कोणाची नजर किंवा चिंता किंवा आपल्याला मनस्थिती आपली स्थिर नाही, आपल्याला शांतता नाही, हे सर्व काही आपल्या जीवनामध्ये काही ना काहीतरी प्रत्येक व्यक्तीला दुःख असतात. या दुःखातून बाहेर पडण्यासाठी गजानन महाराजांनी मरी म्हणजे श्री संत दासगणू हे जे स्वा आपल्या स्वामींचे खूप मोठे भक्त होऊन गेलेले आहेत. तो किती भाग्यशाली आहे की त्याला गजानन महाराजांची प्रत्यक्षात सेवा घडलेली आहे. गजानन महाराजाचे असे भक्त बरेच होऊन गेलेले आहेत. नागपूर नागपूरपासून उज्जैनपासून बरेच लोक आलेले आहेत आणि त्यांना ज्या ज्या लोकांनी नवसं केलेले आहेत तो नवस जेवढ्या दिवसाचा बोललेला आहे त्या तेवढ्या दिवसाच्या आतमध्येच गजानन महाराजांना त्यांना प्रचिती दिलेली आहे आणि त्यांची इच्छा पूर्ण केलेली आहे. म्हणजे कुठलेही मनापासून गजानन महाराज फक्त भक्तीचे भुकेले आहेत. त्यांना काय आहे, तुम्ही खरं वागा, भक्ती करा, नामस्मरण करा आणि ईश्वराच्या ईश्वराला जवळ धरा. बाकी दिखावा आहे. गजानन महाराजाचं ग गजानन महाराज प्रार्थना स्तोत्रामध्ये गजानन महाराजांनी काय सांगितलेलं आहे, जेव्हा गजानन महाराज दासगणूच्या शेतामध्ये मका मक्याचे कणीस खायला जातात तेव्हा एका झाडाखाली बसलेले असतात. आज पण फोटो आहे महाराजांचा आणि त्या फो शेतामध्ये गेल्यावर बऱ्याच मावळ्याच्या ज्या मा मधमाशा आहेत त्या मधमाशा जेव्हा मक्याचे कणसं भाजत होते त्या धुराने मधमाशा उडाल्या आणि पूर्ण स्वामींच्या अंगावर बसलेल्या होत्या, पूर्ण स्वामीला चावत होत्या. तेव्हा प्रत्येक व्यक्ती पळून गेलेले होते. तुम्हाला त्या प्रार्थना स्तोत्रामध्ये जे कोणी वाचतं ना त्यांना नक्की सेवेकराला माहिती असेल. असं वाटत असेल तुम्हाला की ही बोर करते, पण हे नाही, ही सत्य घटना आहे. जेव्हा महा महाराजाला माशा चावून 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 म्हणजे त्यांना एकदम हे रक्तबंबाळ झाले महाराज. आणि त्याच्यानंतर जेवढे त्या महाराजांच्या सोबत मक्याचे कणस खायला शेतामध्ये गेलेले आहेत तेवढे पळून गेले. त्याच्यानंतर दासगणूची थोडीशी इच्छा झाली, बंकटलाल आहे तो पण खूप मोठा भक्त होता, तर सगळेजण पळून गेले. कोणाची हिंमत झाली नाही की महाराजाच्या अंगावर माशा बसलेल्या आहेत आणि त्या माशा आपण म्हणजे महाराजाच्या अंगावरून आपण हकलून देऊया. कोणाची हिंमत झाली नाही, प्रत्येकाला जीव प्यारा असतो. तेव्हा बंकटलालाची थोडी इच्छा झाली, बंकटलालांनी थोडी इच्छा म्हणजे माशा काढण्याचा प्रयत्न केला. तेव्हा गजानन महाराजांनी माशाला विनंती केली की माशांना असं सांगितलं गजानन महाराजांनी की तुम्ही घटकाभर तुम्ही झाडावर जाऊन बसा, बंकटलालाचा जो नवस आहे तो पूर्ण होऊ द्या आणि आता कोणालाही चावू नका. या बोलणं आणि म्हणजे महाराजांनी असे शब्द काढणं, त्या क्षणामध्ये सगळ्या माशा अंगावरल्या उठून झाडावर जाऊन बसलेल्या. त्या क्षणामध्ये माशा गेल्यानंतर सगळेजण जवळ आले. तेव्हा बंकटलाल म्हणला, मी एका सोनाराला आणतो, तुमच्या अंगामध्ये खूप माशांनी टोचलेले आहे, बरेच काटे टोचलेले आहेत, तो काढतो. तेव्हा महाराज म्हणलेले हे त्याची काही आवश्यकता नाही. एका क्षणामध्ये महाराजांनी स्वतःचे काटे बाहेर काढलेले. त्याच्यानंतर महाराजांचाच हा उद्देश आहे की लाडू, पेढे, जिलेबी, गोड खायला म्हणजे जेवढं काही खाण्याचे पदार्थ असतात, लाडू पेढे खायला खूप गर्दी जमा होते. पण जेव्हा संकट आपल्यावर येईल ना, एखादा आपण प्रोग्राम ठेवला, आपण काहीतरी एखादं ठेवलेलं, एखादा उत्सव ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये जेवणाची व्यवस्था केलेली असते, तेव्हा खूप आनंदाने सर्व एकत्र येतात. पण जेव्हा आपल्यावर एखादं संकट येतं आणि आपण त्या संकटामध्ये आहे तेव्हा आपण एकटेच असतो, आपली फॅमिली आणि आपल्या आपण असतो. त्या संकटामध्ये साथी कामं सोडून आपल्याला कोणीही धावत आपली मदत करायला येत नाही आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढत नाही. तेव्हा ग ग गजानन महाराजांनी प्रत्यक्षात एक संदेश दिलेला आहे की लाडू पेढे खायला सर्वजण येणार, पण जेव्हा संकट असेल ना तेव्हा कोणीही धावून येणार नाही. त्यामुळे तुम्ही माणसांना जवळ करण्यापेक्षा तुम्ही ईश्वराला जवळ करा. आणि ईश्वराला जेव्हा जो कोणी जवळ करेल त्याच्या संसारामध्ये कोणतीही कधीही बाधा येणार नाही. म्हणून ईश्वर जवळ केला तर तुमचे सर्व पाप नष्ट होतील, तुम्ही योग्य दिशेनं चालाल, तुमच्या जीवनामध्ये मध्ये सग सर्व काही मार्गदर्शन जे आहे जीवनातलं ते ते मार्गदर्शन भगवंत ईश्वर तुम्हाला सांगेल. म्हणून गजानन महाराजाचा हा संदेश आहे की जो कोणी ईश्वराला जवळ करतो, जो नामस्मरण करतो, कोणत्याही देवाची सेवा कोणत्याही देवाची सेवा केली तर त्या देवाकडेच पोहोचते. सगळे देव एकच आहेत, फक्त देवानी अवतार वेगवेगळे घेतले आणि नावं पडलेले आहेत. म्हणून गजानन महाराजांचा हा एक संदेश आहे. तर मंडळी, ही जे माहिती आहे तर ही काही तुम्हाला बोर करण्यासाठी मी दिलेली नाही. तर चला तर मग सुरुवात करूया की गजानन महाराजाची छोटू छोटी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. आता दहा तारखेला पौर्णिमा आहे, गुरुपौर्णिमा. जर तुम्ही गजानन महाराजाची तुमच्या आयुष्यामध्ये गजानन महाराजाची एक छोटूशी सेवा दररोज करून पहा, तुम्ही काय बदल होते. फक्त आठ दिवस नित्यनेमानं गजानन महाराजाची सेवा करा. काय सेवा करा गजानन महाराजाचं. आता विजय ग्रंथ मी तुम्हाला दाखवते. आता हा महाराजांचा विजय ग्रंथ आहे, मागच्या वेळेस पण मी सांगितलेला आहे. तर हा कॅमेरा समोर आहे म्हणून नाव उलटं दिसत असेल. श्री गजानन विजय ग्रंथ, हा श्री गजानन विजय ग्रंथ आहे आणि हा एकवीस अध्यायाचा ग्रंथ आहे. याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. हा ग्रंथ तुम्हाला सहजपणे कुठल्याही देवपूजेच्या सामानाचं जे दुकान असतं पुस्तकांचं, तिथं हा विजय ग्रंथ आपल्याला भेटून जाईल. हा विजय ग्रंथ आहे तर हा विजय ग्रंथ आहे एकवीस अध्यायांचा, याच्यामध्ये एकवीस अध्याय आहेत. तर ही जी सेवा आहे तर हे महाराज आपले जे गुरु आहेत या गुरुच्या चरणी रुजू करण्यासाठी हे गुरु आपल्याला कोणत्याही संकटामध्ये तुम्ही असू द्या, हे गुरु अर्ध्या रात्री कुठल्याही अवतारामध्ये आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. ही गजानन महाराजांच्या समोर मी ही खात्री देते तुम्हाला, हे बाहेर पाडतात. कोणतंही संकट असू दे, कितीही कठीण वेदना असू दे, त्याच्यातून बाहेर काढतात. मरता मरता हजारो लोक म्हणजे लाखो लोकांना जीव म्हणजे जीव वाचवला यांनी. एक मरता मरता लोक म्हणजे प्राण त्यांचे गेलेले जिवंत केले. कितीतरी म्हणजे अशी याची गाय होती, दोड गाय होती, ती शांत केली आणि ती गाय आज पण शेगावामध्ये आहे. तिची जे म्हणजे कुल आहे ती वाढत घेत चालते. घोडा एवढा अश्वघोडा होता तो शांत केला. म्हणजे प्राण्यांपासून, माणसांपासून, मेलेल्या माणसाला जीवदान देण्यापासून महाराजांनी एवढ्या म्हणजे आपल्यासाठी एवढं करून ठेवलेलं आहे. आणि हे संत कवी दास गणुनी, हे संत कवी दास गणुनी हे जे लिहिलेला ग्रंथ आहे तो हा ग्रंथ फक्त त्यांनी लिहायचं काम केलेलं आहे. संत कवी दास श्री दास गणू महाराज कृत हे जे आहे तर त्यांनी याच्यात काय सांगितलेलं आहे, हे माझ्या वाचेवर माझ्या जिभेवर जे महाराज तुम्ही वदवाल तेच मी या कागदी लिहिणार, माझ्या मनाने कुठलाही शब्द लिहिणार नाही. आणि हे शेगावामध्ये त्यांनी एकोणीसशे कितीतरी बहात्तर का काहीतरी आहे याच्यामध्ये लिहिलेलं, आता विसरले मी. तर त्या साली एकादशीच्या दिवशी प्रार्थना स्तोत्र आणि हे विजय ग्रंथ त्यांनी गजानन महाराजांना सर्व बारा ज्योतिर्लिंगाचं आव्हान करून आपल्या कुलदेवी म्हणजे आपली महालक्ष्मी माता, तुळजाभवानी माता त्यांचं आव्हान करून गजानन महाराजांचं आव्हान करून त्यांचे आशीर्वाद घेऊन गजानन महाराजांचे शब्द जे त्याच्या मुखावर आले ते त्यांनी फक्त शाई आणि पेपरवर लिहिले. दासगणूंनी स्वतः काही लिहिलेलं नाही. याच्यामध्ये जे चमत्कार आहेत गजानन महाराज काय करू शकतात आणि कोणत्या संकटातून कसं बाहेर काढायचं या ग्रंथामध्ये आहे. कोणत्याही प्रकारचं करण तुमच्यावर संकट असू दे, दुःख असू दे, आपल्या याच्यामध्ये ज्या मुलांना शिक्षणामध्ये डॉक्टर व्हायचं असेल, इंजिनियर व्हायचं असेल, कुठल्याही प्रकारचं त्याच्या स्वप्न असेल तर त्या स्वप्नाला यश प्राप्त करण्यासाठी, विजय प्राप्त करण्यासाठी हा विजय ग्रंथाचं पारायण तुम्ही करू शकता. कितीही मोठं संकट असू दे, त्या संकटातून बाहेर पडण्यासाठी हे गजानन महाराजांनी ही सेवा आपण या सान्नि या सानिध्यात राहून गजानन महाराजाचा आशीर्वाद प्राप्त करू शकतो. आज प्रत्यक्षात हा गजानन महाराजाचा विजय ग्रंथ जो कोणी वाचेल त्याच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची कोणतीही दुःख, चिंता, संकट, दरिद्री, पैशाची कमी कधीच राहणार नाही. तो माणूस आयुष्यभर सुखीच राहील. आता ही सेवा गुरुपौर्णिमेनिमित्त केली तुम्ही तर खूप छान, पण ही सेवा दररोज तुम्ही करा. हे नाही झालं तर दुसरी पण मी एक सेवा सांगते. आता ही सेवा आपल्याला एकवीस अध्यायाचं जे पारायण आहे तर हे कसं करायचं ते पण सांगते. आपल्याला एकवीस अध्यायाचं पारायण आहे. हे पारायण गुरुपौर्णिमा आहे दहा तारखेला, गुरुपौर्णिमा दहा तारखेला आहे जुलै महिन्यामध्ये, दहा जून दोन हजार पंचवीस, वार गुरुवार. तर दहा तारखेला गुरुपौर्णिमा येते, तर वीस तारखेला प्रत्येक महिलाला माझी कळकळीची विनंती आहे, कोणतंही संकट असू दे, कोणतंही दुःख असू दे, तुम्हाला खरंच त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर गजानन महाराजाचं विजय ग्रंथाचं एक वेळेस पारायण करून पहा. तुम्ही एकदा पारायण करून पहा आणि त्याचे चमत्कारिक होणारे लाभ तुम्ही स्वतः अनुभव घ्या अनुभव घ्या. आता दुसरी गोष्ट, येणाऱ्या जून महिन्यामध्ये तारीख आहे वीस, वीस तारखेला आपल्याला हे पारायणाला आरंभ करायचा आहे. वीस तारखेला तुम्हाला काय करायचं, वीस तारखेला सकाळी जमलंच तर लवकर उठा, ब्रह्ममुहूर्तावर स्नान करा आणि सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुम्हाला एक वेळ ठरवायची आहे. वेळ कशी ठरवायची आहे, तुमच्या घरातल्या कामानुसार, तुमच्या घरातलं कसं वातावरण आहे, तुम्हाला लहान मुलं आहेत का, आप तुम्ही कामावर जाता का, त्याच्यावर अवलंबून आहे. एक वेळ ठरवा, सकाळ, संध्याकाळ, दुपार, जसं जमल तसं एक वेळ ठरवायची आहे. त्याच्यानंतर पहिल्या दिवशी आपल्याला गजानन महाराजांचा असा एक ग्रंथ पाहिजेत. हा ग्रंथ कुठेही भेटतो, कुठेही कुठल्याही दुकानामध्ये भेटेल तुम्हाला देवपूजेच्या. एखादं मंदिर असेल, बाहेर पुस्तकं लावले असतात लावलेले असतात तिथं, किंवा आता आपल्याकडे थोडे दिवस आहेत, तुम्ही कुठूनही मागू शकता.
तुम्ही सर्च करू शकता यूट्यूबवर, कुठे मिळेल, ऑनलाईन मागू शकता, दोन दिवसात येऊ शकतो. तर विजय ग्रंथाचं पारायण करताना पहिल्या दिवशी तुमची कोणत्या संकटामध्ये तुम्ही अटकलात, सर्वात प्रथम संकल्प कसा करायचा आहे, तर सर्वात प्रथम आपलं नाव घा नाव घ्यायचं आहे. नाव घेऊन आपल्याला गोत्र सांगायचं आहे. तुमच्या निवासस्थान तुमचा निवासस्थान कोणतं आहे, तुम्ही कुठं राहता ते सर्व सांगायचं महाराजाला. आणि हातावर थोडीसे फुलं अक्षदा घ्यायची आहेत आणि गजानन महाराजाला प्रार्थना करायची आहे की तुमचं कोणतं संकट आहे त्याच्यातून महाराजा मला बाहेर काढ. आणि ही जी सेवा आहे तर आज वीस तारखेपासून तर गुरुपौर्णिमे पौर्णिमेपर्यंत मी विजय ग्रंथाचा रोजचा एक अध्यायाचं मी पठण करणार आहे. ही सेवा खूप चांगल्या मनाने आणि श्रद्धेनं आणि भक्तीने भावाने मी करणार आहे. ही सेवा माझी चांगल्या मनाने पार पण पडू द्या, तुम्ही मला असा आशीर्वाद द्या. आता एक अध्याय विजय ग्रंथाचा वीस तारखेपासून तर तुम्हाला दहा जुलैपर्यंत दररोज एकच अध्याय, फक्त तुम्हाला दहा पंधरा वीस मिनटं लागतील, जास्ती लागत नाहीत. काही काही अध्याय खूप मोठे आहेत, काही काही अध्याय छोटे आहेत. खूप म्हणजे शेवटी शेवटी दोन तीन अध्याय जरा मोठे आहेत, बाकी ठीक आहेत. वीस ते पंचवीस मिनटामध्ये एक अध्याय एकदम आरामाना आरामामध्ये शांततेनं आणि शब्दांचा उच्चार, जो शब्द वाचतात ते आपल्या डोक्यात शिरले पाहिजे. जेव्हा जेव्हा मी विजय ग्रंथाचं पारायण केलं तेव्हा तेव्हा माझ्या इतका अंगाला काटा आला. आणि जेव्हा विजय ग्रंथाचं पारायण केलं तेव्हा गजानन महाराजांनी भक्तांसाठी काय काय केलेलं आहे, जेव्हा पारायण करत होते का तेव्हा आपोआप पारायण स्टॉप होऊन माझ्या डोळ्यातून अश्रू आले. ही सत्य घटना आहे. म्हणजे गजानन महाराज भक्तावर आपल्या भक्ताला कधीच दुःखी पाहू शकत नाहीत. गजानन महाराजाचं असं आहे की जो भक्त कोणत्या तरी संकटामध्ये अटकलेला आहे किंवा त्याचं मन कसं आहे तो ओळखून गजानन महाराज स्वतः तकलीफ घेऊन त्या माणसाला त्या दुःखातून बाहेर काढतात. एवढं खात्रीबाज हे गजानन महाराजाचा विजय ग्रंथ आहे. तर तुम्हाला रोजचा एक अध्याय करायचा आहे. एकवीस दिवसामध्ये पहिल्या दिवशी संकल्प करायचा आहे. हातावर फुलं आणि तांदूळ घेऊन महाराजांच्या चरणी ठेवायचा आहे आणि आरंभ करायचा आहे. एक वेळ ठेवायची आहे. आता नियम काय आहेत? सर्वप्रथम गजानन महाराजाचं पारायण करताना मांसाहार करू नका. एक शक्यतो तुम्ही दिवसभर कुठेही जा, आपल्या आपली ही शिव ओलांडून शक्यतो जाणं टाळलं तर खूप चांगलं आणि खूप महत्त्वाचं आहे, तर नक्कीच जा. आपलं पारायण खंडित न झालं पाहिजे, गॅप न पडला पाहिजे. जर महिलांना मासिक पाळी असेल तर महिलांनी काय करावं, तर तुम्हाला या एकवीस दिवसामध्ये तुमची पाच दिवस म्हणजे चार दिवस तुमची मासिक पाळीची जी तारीख असेल तर चार दिवस पहिलेच सुरुवात करा, किंवा मग मासिक पाळीमध्येच आली तर पारायण चालू असताना चार दिवस पारायण बंद ठेवून परत पाचव्या दिवसापासून केसांवर पाणी घेऊन डोक्यावर आंघोळ करून मग रोजचे दोन आधे चार दिवस घ्यायचे, म्हणजे ते एकवीस दिवस कंप्लीट होऊन जाईल. दररोज गजानन महाराजाला जमलंच तर पिठलं भाकरी किंवा कुठल्याही ठेचा भाकरी, जे काही भाजी भाकरी आहे तो नैवेद्य अर्पण करा, दिवा प्रज्वलित करा, धूप लावा आणि अग्नीच्या साक्षीनं देवीदेवतांना गजानन महाराजांना नैवेद्य अर्पण करा आणि तोच नैवेद्य प्रसाद म्हणून सर्वांना खायचा.
जेव्हा गजानन महाराजाचं तुम्ही पारायण करता तेव्हा एक अगरबत्ती पारायण संपेपर्यंत चालू ठेवायची, दिवा पण पारायण संपेपर्यंत चालू ठेवायचा आणि अगरबत्तीचा जो अंगारा खाली पडतो तो अंगारा एक पेला भरून पाणी मंदिरामध्ये ठेवलेला आहे, त्या अंगारा पाण्यात टाकायचा आणि तो अंगारा दररोज स्वतः कपाळाला लावायचा, गळ्याला लावायचा, आपल्या माथ्याला लावायचा, आपल्या घरामध्ये सर्वांच्या कपाळाला, माथ्याला, गळ्याला लावायचा आणि ते जे पाणी आहे त्या माठामध्ये टाकायचं आणि तीर्थ म्हणून सर्वांना आपल्या घरातल्याला प्यायला द्यायचं. दररोज हे नित्यनेमानं करा. आपल्या घरातला कलह, भांडण, आपल्या घरामध्ये जे अशांतता आहे ती सर्व नष्ट होऊन जाते. एवढं महाराजाच्या विभूतीमध्ये पावर आहे. आणि गजानन महाराजाचं पारायण करताना एक आसन रिकामं आपल्या बाजूला ठेवायचं, आसन ठेवून टाकून ठेवायचं, महाराज आपल्या बाजूलाच आहेत असं स्मरण करायचं आणि त्यांना आमंत्रित, त्यांचं आव्हान करायचं, मग पारायण करायचं. पारायण करताना मोठ्याने वाचायचं, आपले शब्द घरातल्यांच्या पण कानावर गेले पाहिजे, त्यांची पण इच्छा होऊन ते एक दिवस नक्कीच या सेवेमध्ये येतील. तर अशा प्रकारे गुरु ग गजानन महाराजांची, आपल्या स्वामींची ही जे सेवा आहे तर दररोज एक अध्यायाची तुम्हाला हे पारायण वीस तारखेपासून तर दहा जुलैपर्यंत रोजचं एक अध्याय करू शकता. जर तुमच्याकडे खूप टाईम आहे, तुमची इच्छा आहे तर तुम्ही तीन दिवसामध्ये एकवीस दिवसाचं रोजचे सात अध्याय घेऊनसुद्धा करू शकता. तुम्ही वेळ ठरवू शकता. तुम्ही जर पाच तारखेला केलं तर पाच, सहा, सात म्हणजे जुलै महिन्यामध्ये पाच तारखेपासून तर सात तारखेपर्यंत पण करू शकता तुम्ही रोजचे सात अध्याय तीन दिवसामध्ये, किंवा तुम्ही सात दिवसाचं पण करू शकता, ते चार तारखेपासून चालू करू शकता, रोजचे तीन अध्याय करू शकता, तर तुम्ही दहा तारखेला संपू शकता किंवा दररोजचा एक अध्याय करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे पारायण संपूर्ण करायचं आहे. ही गजानन महाराजाच्या चरणी ही सेवा तुम्हाला रुजू करायची आहे. तर जय गजानन, श्री गजानन. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, मला क्षमा करा, पण पूर्ण महत्त्वाची माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज ही एक सेवा म्हणून खूप खूप लोकांपर्यंत पाठवा. जी जी लोकं दुःखामध्ये, संकटामध्ये, याच्यामध्ये अटकलेले आहेत त्यांना बाहेर पाडण्यासाठी ही सेवा खूप अद्भुत आणि प्रभावी सेवा आहे. नक्कीच गजानन महाराज त्यांच्या प्रत्येक संकटामध्ये हा शब्द आहे माझ्या धावून गेल्याशिवाय आणि त्यांना संकटातून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आहे माझा, ही खात्री आहे. कारण तेवढा विश्वास आणि श्रद्धा आणि भक्ती तुमचीसुद्धा पाहिजेत, नक्कीच तुम्हाला बाहेर पाडतील. चला तर मग इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय गजानन, श्री गजानन.